आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. देशातील बदलत्या राजकीय आणि सामाजिक वातावरणावर भाष्य करताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी थेट मतदारांना आरसा दाखवला आहे. जे लोक केवळ धर्माला पाहून मतदान करतात, त्यांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही किंवा तुमचे कुटुंब भविष्यात धर्मांतर करणार आहात का? जर तुम्ही धर्मांतर करणार नसाल, तर मग आर एस एस आणि भाजपचा जो धर्माचा मुद्दा मांडत आहे तो तुम्हाला खरा वाटतो का? अशा अत्यंत बोचऱ्या आणि थेट प्रश्नांना आंबेडकरांनी राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून दिली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी धर्माच्या नावावर होणाऱ्या ध्रुवीकरणावर प्रहार करताना सांगितले की भाजप आणि आर एस एसनं जाणीवपूर्वक लोकशाहीला हुकुमशाहीत परावर्तित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तुम्ही धर्मांतर करणार नसाल तर मग धर्माला धोका आहे, हा त्यांचा मुद्दा तुम्हाला पटतोच कसा? हा केवळ जनतेला गुमराह करण्याचा प्रकार आहे, असं त्यांनी म्हटलंय. आम्ही आणीबाणी भोगली आहे, पण सध्याची पिढी एका वेगळ्या छुप्या हुकुमशाहीकडे ढकलली जात असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. केवळ भाजपवरच नव्हे तर काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांवरही प्रकाश आंबेडकर यांनी निशाणा साधला. राहुल गांधींचा उल्लेख करत ते म्हणाले, राहुल गांधी हे एप्स्टीनमध्ये आपल्या पंतप्रधानांचे फोटो आहेत का याबाबत प्रश्न विचारत नाही. पेगॅसस किंवा इतर विषयात कोणतीही विरोधी पक्षातील नेता प्रश्न विचारत नाही. ईडी सीबीआयचा सेसेमिरा विरोधी पक्षातील नेत्यांच्या मागे लागलाय, त्यामुळे कोणताही विरोधी पक्षनेता बोलायला तयार नाहीये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.